सामन्याला तर पुढे पुढे अजून मजा येईल. दुसरी बारी त्यांच्या, बघूया काय बोलतायत. पण ज्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलंय त्यांच्यावर छोटासा एक मुखडा आपल्याला ऐकवतो. आणि म्हणून दिवेआगर कुणबी समाज मंडळ हा मौजे दिवेआगर कुणबी समाज मंडळ आहे. आणि म्हणून दिवेआगर कुणबी समाज मंडळ हा मंडळ हाय छान, अहो हा मंडळ हाय छान. आणि साखर चौथीच्या सणाला, अहो या साखर चौथीच्या सणाला दिला आम्हा कार्यक्रमा मान. या साखर चौथीच्या सणाला दिला आम्हा कार्यक्रमा मान. दिवेआगर कुणबी समाज मंडळ, दिवेआगर कुणबी समाज मंडळ, हा मंडळ हाय छान, हा मंडळ हाय छान. साखर चौथीच्या सणाला, साखर चौथीच्या सणाला मान, साखर चौथीच्या सणाला. दर्या किनारी वसले गाव आहे तालुक्यात हो नाव. दिवेआगर कुणबी समाज मंडळ आपण जर पाहिलं, मगाशी आम्ही वर्णन केलं, इकडे जर आपण पाहिलं अगदी दर्या किनारा आपल्याला पाहायला मिळतो. नारळाची केळीची झाडे सुंदर. या ठिकाणी आपण नजराणा जर पाहिलं तर सर्व बघण्यासारखा नजराणा आहे. आणि अगदी या सुंदर असा नजराणा आहे, त्याच्या कुशीमध्ये हे वसलेलं गाव आहे. म्हणून काय म्हणतात, दर्या किनारी वसले गाव आहे तालुक्यात हो नाव.
साखर चौथीच्या गणपतीला, साखर चौथीच्या गणपतीला होऊन गोळा करती हा सोहळा, कार्यकर्ते हे जोमाने. इथले सर्व या मंडळाचे कार्यकर्ते अगदी खंदे कार्यकर्ते आहेत आणि म्हणून त्याने हा शक्तितीर्थाचा कार्यक्रम आता एवढा मोठा आयोजन केलेला आहे. आणि म्हणून होऊन गोळा करती हा सोहळा, होऊन गोळा करती हा सोहळा, कार्यकर्ते हे जोमाने, कार्यकर्ते हे जोमाने. साखर चौथीच्या सणाला, साखर चौथीच्या सणाला, साखर चौथीच्या सणाला. सारे ग्रामस्थ मुंबईवाले शुभ दिनी एकत्र आले. या साखर चौथी गणेशोत्सवानिमित्ताने ग्रामस्थ मुंबईकर एकत्र आलेले आहेत आणि हा दिवस कसा आहे, अगदी शुभ दिन आहे. आणि म्हणून सारे ग्रामस्थ मुंबई शुभ दिनी एकत्र आले. मग प्रेमा भावे त्या गणरायाच्या आज चरणी लीन झाले. अहो महिला भगिनी, महिला भगिनी त्या रणरागिणी, या महिला भगिनी त्या रणरागिणी, गाती नाचती आनंदाने, गाती नाचती आनंदाने. महिला भगिनी त्या रणरागिणी का म्हटलेलं आहे? कारण इथं महिला मंडळ देखील बहुसंख्येने चांगला आपल्याला पाहायला मिळतो. पहा ना, महिलांची किती अफाट अशी गर्दी आहे शक्तितीर्थाच्या या कार्यक्रमाला. जास्त आपल्याला पुरुष वर्ग पाहायला मिळतो, पण इथं महिला देखील कार्यकर्ते आहेत, त्यांचा देखील मंडळ आहे. आणि म्हणून महिला भगिनी, या महिला भगिनी त्या रणरागिणी, रणरागिणी, गाती नाचती आनंदात, गाती नाचती आनंदात. साखर चौथीच्या सणाला, साखर चौथीच्या सणाला, साखर चौथीच्या सणाला.